साफसफाई करण्यासाठी मी काय म्हणतात सगळं कुंड्या ज्या होत्या त्या अशा वर ठेवलेल्या आहेत, बघू शकता. मला काही कळेना झालं आहे झाडांना तर इथं ना मी खरं तर नॅचरल पाणी मिळावं म्हणून मी इथं वर ठेवलं आहे त्या कुंड्या, खरं सांगायचं झालं तर. कारण खाली इथं जर ठेवलं तर पावसाचं पाणी पुरेसं भेटत नाही म्हणावं तेवढं, त्यासाठी ठेवल्या होत्या मी इथं खाली. पण खाली त्यांना पाणीच लागत नाही आहे. या झाडांना ना खरं तर जमिनीत लावायची गरज आहे, कारण ह्यांना पाहिजे तेवढी जागा आता पुरेना झाली इथं कुंडीत. आता कधी आम्ही लावणार काय माहीत. इथे बघू शकता सगळी झाडं वर ठेवलेले आहेत. तर खरंच खूप घाण झालं होतं, त्याच्यामुळे सगळी झाडं वरती ठेवलेली आहेत. कढीपत्ता लागू झालेला आहे, बघू शकता नवीन छान फूट फुटलेली आहे त्याला. हे जे आहे हे खाऊच्या पानाचं आहे झाड. आणि काय म्हणतात पावसात छान मस्त वातावरण झालेलं आहे. तुमच्याकडेही असंच वातावरण आहे का सांगा. अजून एक कळी तिथे बघू शकता. काल याला 3 फुलं लागली होती, आज आणि 3 परत फुलं लागतील छान. थोडंसं काय म्हणतात पूर्ण खाली झोपलं होतं, त्यामुळे इथं मी त्याला दोरीनं बांधलेलं आहे त्याला. पावसाळ्यात झाडांचं काय म्हणतात रूप जे आहे ते अजून जास्त खुलून येतं. हे झाड तर मी किती छोटं असताना घेऊन आले होते, ते इतकं मोठा पसारा झालेला आहे त्याचा. ह्याची जी फुले आहेत ती खूप छान पांढरी शुभ्र सकाळचं झाड झालेलं असतं. देवाला घालण्यासाठी ती फुले आम्ही वापरतो. एकसारखं आकाश झालेलं आहे सगळं छान छान. सगळीकडे मुसळधार पाऊस पडत आहे. जराही पावसाने उसंत घेतलेली नाहीये. आहे आत्ता जस्ट आलेलं आहे, बघू शकता 2-3 पानावरतीच आहे हे झाड. तर हे आहे गोकर्णाचं झाड, त्याच्या बिया टाकल्या होत्या मी, छान उगवून आलेलं आहे मस्त हे झाड. गुलाबाच्या ह्याच्यातच टाकल्या होत्या मी, येत आहे की नाही काय माहीत नाही म्हणून, पण छान उगवून आलेलं आहे. ह्याला कोण गोकर्ण म्हणतं, कोण अपराजिता म्हणतं, कोण शंखपुष्पी म्हणतं, खूप सारे अशी भरपूर नावे आहेत या फुलाला. सो मला ह्याला लावायचंच होतं, असं नाही आलं तर मी नर्सरीतनं आणून लावणार होते, पण ॲक्च्युअलमध्ये याच्या बिया टाकल्यावर हे आलेलं आहे, छान वाटत आहे. इथे बघू शकता गुलाबाला एक छान कळी आलेली आहे मस्त. वा. चला झाडांची तर तुम्हाला छान मस्त माहिती सांगितलेली आहे. नवनवीन पालवी फुटायला लागलेली आहे, गुलाबाला छान मस्त नवीन कळी आलेली आहे. यावरून मला पटकन जायचं होतं एका वास्तुक शांतीला, दाखवते तुम्हाला मी पुढे जाऊन. जाता जाता आम्हाला गणपती बाप्पांचं छान मस्त दर्शन झालेलं आहे. जिथे तिथे सगळीकडे असे स्टॉल लागलेले बघायला होते, छान मन प्रसन्न एकदम झालं, गणपती बाप्पांचं दर्शन झालं. हे आहे त्यांच्या बेडरूमची जी गॅलरी आहे, तिथून मी तुम्हाला सुरुवात केली होती, कारण बाहेर सॉरी गॅलरी नाही आहे, हा समोरचा त्यांचा जो पोर्च आहे तिथे आहे.
तुम्हाला बघायला भेटेलच. समोरचा हा पोर्च आहे. ॲक्च्युली बाल्कनीला पण त्यांनी सेम डिझाईन करून घेतली, त्यामुळे माझंच कन्फ्युजन झालं. हा त्यांचा फ्रंट साईड नसून ही बाल्कनीचा दरवाजा त्यांनी केलेला आहे. समोर बघा, फ्रेश मॉर्निंगचा व्ह्यू जर बघायचा असेल तर सकाळचं यायचं, दरवाजा उघडायचा आणि छान मस्त फ्रेश मॉर्निंगचा व्ह्यू बघायचा. त्यानंतर त्यांची समोरची फ्रंट साईड आहे ती बघू शकता, वरची समोर. त्यानंतर खाली जाण्यासाठी जिना आहे. मी करणार नाही आहे डिलीट तो. तर समोर बघू शकता दोन बेडरूम काढलेले आहेत. त्यांची ही पहिली बेडरूम आहे. छान मस्त वाटत होतं बघा. दोन दोन त्यांना दोन मुलं आहेत, त्यामुळे त्यांनी दोन बेडरूम्स काढलेल्या होत्या. सगळं फर्निचर कलर काम एकदमच त्यांनी करून घेतलं होतं. सो बघू शकता, छान वाटत होतं. त्यानंतर हे त्यांचं किचन आहे आणि इवन तुम्ही कुठल्याही खिडकीतून जरी बघितला तर तुम्हाला छान मस्त निसर्गरम्य वातावरण दिसेल, बघू शकता. त्यानंतर हा त्यांचा वॉशिंग प्लेस आहे. समोर बघू शकता हरिपूरची जी नदी आहे ती तुम्हाला दिसेल तिथं. छान नदीकडेला त्यांचं घर आहे. हे छोटूसं देवघर, त्यांनी अजून देवघर बसवलं नव्हतं, पण त्यांचं देवघराची जागा जी आहे ती इथे बघू शकता. तुम्ही कोणत्याही खिडकीतून बघितला तर तुम्हाला चारी बाजूला छान मस्त निसर्गरम्य वातावरण हे दिसेल. वा, भारी वाटत होतं मला त्यांच्या घरी गेल्यावरती, खरं सांगते तुम्हाला. कारण समोरच बघा, एकदम समोरचा जो फ्रंट दरवाजा होता तिथून ही दुसरी बेडरूम आहे त्यांची. ह्या बेडरूममधनं जरी तुम्ही बघितला तरी पण तुम्हाला तेच दिसणार आहे. समोर बघू शकता. ऑल ओव्हर काय झालं, त्यांचं घर जे होतं ते छान मस्त बांधलेलं आहे त्यांनी. ही समोरचे खालचे त्यांचे फ्रंट्स आहे, त्यांनी सेकंड फ्लोअरला राहायला होते इथे. असो, एवढं छान मस्त घर होतं त्यांचं. त्यानंतर घरी आल्यानंतर संध्याकाळी तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे बघू शकता ब्रह्मकमळा छान मस्त फुलेले आलेले आहेत. वा, मस्त.